श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 6 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. राम करता या भावनेने समाधान मिळते. श्रीराम जय राम जय जय राम. राम करता या भावनेने समाधान मिळते. पहाटेची वेळ खरोखर फार चांगली. यावेळी कोणी मानसपूजा करीत असतील तर फारच उत्तम. दुसरे कोणी यावेळी झोपेत असतील तर आणखी कोणी मनोराज्यही करीत असतील. पहाटेपासून तो रात्रीच्या झोपेपर्यंत, मग तो राजा असो किंवा रंक असो, सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळवायची. प्रत्येकाच्या जीवनाला समाधानाची ओढ लागलेली असते. वास्तविक खरे समाधान हे कशावरही अवलंबून नाही, ते राम करता ही भावना बाळगल्यानेच मिळू शकते. समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचे पाणी प्यायले तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असे म्हणतात, तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासून सुरुवात करूया. काकड आरती झाली म्हणजे देवाचे स्मरण संपवावे असे नाही किंवा सारखी काकड आरतीच करावी असेही नाही. भगवंताचे अखंड स्मरण आणि भाव पाहिजे, यात सर्व काही आले. मला खात्री आहे तुम्ही आवडीने आणि तळमळीने हा अभ्यास चालू ठेवाल तर राम तुमचे कल्याणच करेल. नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. परंतु असे पहा, एखादा मनुष्य रस्त्याने चालला असला की त्याला रस्त्यात कोण भेटावे हे त्याच्या हातात नसते. शिवाय त्याला कोणी विचारले की तुला रस्त्यात कोण कोण भेटले, तर तो म्हणतो माझे लक्षच नव्हते. त्याचप्रमाणे आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत वेळ फुकट घालवू नये. मला विचार विसरला पाहिजे, विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे? नामस्मरणाकडे जास्त लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो आणि पुढे ते येईन असे होतात.
एकदा वाट चुकल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेने चालावी लागते आणि मग योग्य रस्ता आल्यावर त्या रस्त्याला लागायचे हाच अभ्यास. आणि हे सर्व ध्येय गाठेपर्यंत चालू ठेवणे हीच तपश्चर्या. ब्रह्मानंद बुवांनी खरी तपश्चर्या केली. ते एवढे विद्वान, परंतु त्यांनी आपली सर्व बुद्धी रामचरणी लावली. जगातल्या इतर गोष्टींपेक्षा हे केल्याने आपले खचितच कल्याण होईल असे वाटले म्हणून त्यांनी हा मार्ग पत्करला आणि त्याला सर्वस्वी वाहून घेतले. तेव्हा मोठे साधक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावे, त्यात आपले कल्याणच आहे. नामात राहा आणि राम करता ही भावना दृढ करा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला खरं समाधान कशात आहे त्याविषयी पुन्हा एकदा सांगतायत. खरं तर आपल्याला साऱ्यांनाच आपल्या आयुष्यात समाधान हवं हवंसं वाटतं. प्रत्येक गोष्टीत समाधान लाभावं हेच खरं तर आपलं अंतिम साध्य असतं, नाही का? पण एका भगवंत प्राप्तीशिवाय, भगवंताशिवाय हे समाधान इतर कशातही नाही, कुठल्याही विषयात नाही, कुठल्याही प्रपंचातल्या इतर गोष्टींमध्ये ते नाही. पण त्याकरता आपण अभिमानरहित होऊन रामच साऱ्याचा करता करविता आहे हे मानणं अत्यंत आवश्यक आहे. तरच हे आपल्याला समाधान लाभू शकेल. आणि त्यासाठी अर्थातच आपण आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराच्या चरणी अर्पून आपला प्रपंच कर्तव्य बुद्धीने करत राहणंही आवश्यक आहे. म्हणतात की पहाटेची केलेली साधना आहे ती खूप लवकर फलित होत असते. पण पहाटेपासून आपण या नामस्मरणाला सुरुवात करून नंतर मात्र त्यामध्ये कुठलेही अडथळे आले तरी त्यापासून आपल्या स्वतःला विचलित करून घेऊ नये. त्यातला भाव अधिकाधिक दृढ करून घ्यावा, त्यातलं सातत्य टिकवून ठेवावं आणि नामस्मरण अत्यंत तळमळीने करत राहणं हे गरजेचं आहे. कारण ज्यावेळी खरी तळमळ आणि ओढ आपल्याला लागते ना, त्यावेळी आपली सगळी जी कार्य आहेत ती सुफल संपूर्ण होत असतात. त्यासाठी भगवंतही आपल्याला सहाय्यच करत असतो. तसंच म्हणतात की नामस्मरण करताना किंवा कुठलीही साधना करताना अनेक विचार आपल्या मनात येतात, परंतु महाराज सांगतात की या विचारांकडे मुळात आपण लक्ष देऊ नये, त्या विचारांच्या पाठीमागेही लागू नये आणि हे विचार कधी आपल्या मनातनं जातील यावरही वेळ फुकट घालवू नये. त्याऐवजी फक्त नामस्मरणावर आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित करावं आणि म्हणजेच आपले विचार हळूहळू कमी होतील आणि अंती ते नाहीसे होतील. याचा अभ्यास करणं अर्थातच जरूर आहे. या तपश्चर्येनेच जे आपलं अंतिम साध्य आहे आयुष्यातलं भगवंत प्राप्तीचं, ते आपल्याला लाभू शकेल.
आपल्या आयुष्यातलं हे साध्य, अंतिम साध्य नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो ही त्या गुरुचरणी प्रार्थना. आज अनंत चतुर्दशी. आज बाप्पा आपल्या घरी जातील, आपण त्यांना निरोप देऊ. पण खरं तर ते आपल्यापासून दूर असतातच कुठे? कायमस्वरूपी ते आपल्या जवळच असतात. आनंदरूपाने ते आपल्या जवळच राहतात, नाही का? बाप्पांची ही कृपा तुम्हा आम्हासोबत अखंड कायम राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.